भारत पाकिस्तान सामन्याच्या संदर्भात आता ठाकरेंच्या शिवसेनेकडून राज्यव्यापी आंदोलनाची हाक दिली गेलेली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडून आज राज्यभर माझं कुंकू माझा देश अभियान राबवलं जाणार आहे. ठाकरेंच्या महिला आघाडीच्या कार्यकर्त्या पंतप्रधान नरेंद्र मोदींना कुंकू पाठवणार आहेत. आपण ही दृश्य बघतोय. ठाकरेंच्या सेनेच्या किशोरी पेडणेकर यांनी ही एक सप्रेम भेट मोदींना आम्ही देणार आहोत असं म्हटलं आणि यामध्ये कुंकवाची डबी, त्याचबरोबर इतरही ओटीचं सामान त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. जे काही साहित्य आवश्यक असतं ते सगळं या एका खोक्यामध्ये त्यांनी ठेवलंय. ठाकरेंच्या शिवसेनेकडून आंदोलनाची ही हाक दिली गेली आहे.
पापा वॉर रुकवा सकते हैं, बीजेपी के पापा वॉर रुकवा सकते हैं, लेकिन भारत और पाकिस्तान का क्रिकेट का मैच नहीं रुकवा सकते, समझा? रशिया और यूक्रेन का वॉर रुकवा सकते हैं, ट्रम्प के दबाव में हिंदुस्तान पाकिस्तान का भी वॉर रुकवा सकते हैं ट्रम्प के दबाव में, लेकिन पण भारत पाकिस्तान क्रिकेटचा मॅच ते थांबवू शकत नाहीत. अशी काय मजबुरी आहे? असा कोणता पैशाचा खेळ याच्यामध्ये आहे? या पैशाच्या खेळात नक्की कोण कोण गुंतलेला आहे? आजच्या मॅचला दीड लाख कोटीचं गॅम्बलिंग झालेलं आहे ऑनलाईन, हे तुम्हाला मी सांगतोय. आणि मॅक्झिमम जास्तीत जास्त गॅम्बलिंग जुगार हा गुजरातमधून आणि मुंबईतल्या काही विशिष्ट भागातून झालेला आहे. दीड लाख कोटीचं गॅम्बलिंग आजच्या मॅचवर भारत पाकिस्तान झालेलं आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षाचे लोक इन्व्हॉल्व आहेत, मी वारंवार सांगतोय. आणि सगळ्यात जास्त उलाढाल आजच्या मॅचवर गुजरातमधून होते आहे, गुजरातमधून.
ह्या संपूर्ण मुंबई नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामधला सन्माननीय माननीय कर्तव्य दक्ष पंतप्रधान नरेंद्रजी मोदींना हे सगळं आमच्याकडनं पाठवलं जाईल, सनदी मार्गाने पाठवलं जाईल. जे त्यांच्यापर्यंत पोस्ट पोचतात त्या मार्गाने आम्ही पाठवण्याचा प्रयत्न करू.
खेळामध्ये राजकारण आलं नाही पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. पण नजीकच्या काळामध्ये जो काही घात आपल्या देशाचा झाला, सामान्य लोकांना काही टेररिस्टली तिथं मृत्युमुखी पाडलं आणि मग त्यानंतर आपण जे काही वॉर झालं त्याच्यामध्ये आपले सैनिक शहीद झाले, या सगळ्या गोष्टीकडे बघत असताना आणि जे पाकिस्तानचे जनरल आहेत आर्मीचे, जे अमेरिकेत जाऊन अतिशय खालच्या लेवलला जाऊन भारताला हिनवतात, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर भारत विरुद्ध पाकिस्तान मॅच ही नाही झाली तर योग्य ठरू शकतं. पण हा माझा व्यक्तिगत मत आहे.
हे काय, एकीकडे तुम्ही युद्ध करायचं आणि दुसरीकडे तुम्ही म्हणायचं की सिंदूर अभी सुरू है आणि तिसरीकडे जाऊन तुम्ही नतमस्तक व्हायचं. सगळ्या व्यापाऱ्यांच्या हिशोबानं सगळं चालेल तर कसं होईल?
या देशाच्या सैनिकाचा स्वाभिमान, या देशातल्या राहणाऱ्या नागरिकाचा स्वाभिमान या खेळापेक्षा काय मोठा नाहीये. हा स्वाभिमान त्या ठिकाणी बळकट राहिला पाहिजे, ही जबाबदारी या सरकारची आहे. मोदीजी, वाह मोदीजी वाह, निषेध आहे तुमच्या सगळ्या गोष्टीचा.